श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे अर्धा किलो मैद्याची खमंग खुसखुशीत आणि अगदी पोकळ 101% अजिबात तेलकट न होणारी अशी ही खारी शंकरपाळी म्हणजेच मसाला शंकरपाळी आपण इथे आज बनवणार आहोत. सुरुवातीला मला सुद्धा हे खूप किचकट वाटायचं, पण आता अगदी वर्षभर ह्याच्या ऑर्डर माझ्याकडे चालू आहेत, म्हणून ही रेसिपी तुमच्यावर शेअर करायची आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपल्याला लागणार आहे अर्धा किलो मैदा. तर शक्यतो मैदा हा असं पॅकिंगचा घ्यायचा, म्हणजे त्यात जाळी आळी होत नाही किंवा तो आपल्याला चाळावा पण लागत नाही आहे. पॅकिंगचा मैदा चांगला असतो, त्याच्यामुळे इथं मी अर्धा किलो मैदा घेत आहे. तर अर्ध्या किलो मैद्यामध्ये मेजरचे 4 कप भरतात, म्हणजे एका कपामध्ये 125 ग्रॅम एवढा मैदा बसतो. त्याच्यामुळे अर्ध्या किलोमध्ये 4 कप, तुम्ही जरा मोजून कपाने तुम्हाला घ्यायचा असेल तर 4 कप मैदा आपल्याला इथं घ्यायचा आहे. आणि हा मैदा आता मी चाळून घेत नाही आहे, अगदी व्यवस्थित असा नेहमी मी पॅकिंगचाच मैदा वापरते. तर आपल्याला ह्याच्यासाठी आता काही मसाले लागणार आहे. त्याच्यामध्ये आपण इथं 4 टीस्पून पांढरे तीळ, 2 टीस्पून कलोंजी, 2 टीस्पून जिरे किंवा आणि 2 टीस्पून ओवा आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे आणि चवीपुरतं मीठ, म्हणजेच 1 टीस्पून आपल्याला मीठ लागणार आहे. तर हे मसाले आपण पूर्ण मैद्यामध्ये आता टाकायचे आहेत. आणि त्यातलं आपल्याला जिरं आणि ओवा आहे ते असंच आपल्याला थोडंसं उकळीमध्ये कुटून थोडंसं जाडसर अशी भरड करायची आहे आणि नंतरच आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मीठ आपण इथे 1 ते 1.25 टीस्पून घालायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ वापरायचं आहे. आणि ह्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता अर्धा किलोसाठी आपल्याला अगदी परफेक्ट मेजरमेंट म्हटलं तर 4 कप आपला मैदा आहे, तर त्याच्यासाठी एका कपाला 1 टेबलस्पून आपल्याला इथं कडकडीत तूप लागणार आहे. म्हणजे आपल्याला इथं 4 टेबलस्पून तुपाचं कडकडीत असं मोहन ह्या मैद्यामध्ये घालायचं आहे आणि त्याला हाताने आता व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मैदा सगळीकडे एकसारखा लागला की शंकरपाळी अगदी खुसखुशीत होते. तर अशा पद्धतीने आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता छान असा मुटका होतोय, म्हणजे आपलं मोहन अगदी व्यवस्थित पडलेलं आहे. तर आपण साधं पाणीच घेऊन ह्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ जास्त पातळ न करता चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट एवढं पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे, बघू शकता. आणि ह्याला किमान आपण 15 ते 20 मिनिट भिजत ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त भिजवायची काहीही गरज नाही आहे. आणि आपण आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत, त्याला आता आणखी थोडंसं पिठाला आपण तिंबून घेऊया आणि नंतर आपण ह्याचे एकसारखे गोळे करून घेऊया.
आणि हा जो आपण मळलेला मैदा आहे त्याला करंजीच्या पिठासारखं कुटून वगैरे घ्यावं लागत नाही. अगदी पटकन अशी ही खारी शंकरपाळी तयार होते आणि अगदी 2 महिने जरी हिला आपण ठेवली तरी ती खराब होत नाही किंवा ती नरमही पडत नाही, एवढी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी शंकरपाळी होते. तर आता ह्याचे आपण एकसारखे असे 4 ते 5 उंडे करून घेऊया. जर तुम्ही पाती पोळपाटावर लाटत असाल तर 5 उंडे छान असे चपातीच्या आकाराचे आपल्याला लाटायचे आहे. तर तेवढे 5 उंडे होतात. आणि किचन ओट्यावर जर अशी मोठी जागा किंवा एखाद्या आपला बसायचा पाट वगैरे असतो त्याच्यावर जर लाटून घेतली तर 4 उंडे करून घ्या आणि मोठी पातळ अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर हा जो मैद्याचा गोळा आहे तो जर चिकटत असेल तर तुम्ही ह्याला मैदा लावू शकता किंवा असंच लाटू शकता. तेल वगैरे लावायची गरज नाही आहे, पण मैदा लावला तर अगदी पारी पटापटा सरकते, त्याच्यामुळे थोडासा अगदी मैदा लावायचा, जास्त नाही आहे. उंडा बारीक आहे तोवरच आपल्याला मैदा लावायचा आहे. एकदा पारी मोठी लाटली की आपल्याला परत ह्याला मैदा लावायचा नाही आहे, नाहीतर मग तेल आपलं खराब होतं. शिवाय त्या शंकरपाळ्या तळल्यानंतर खूप कोरड्या दिसतात, त्याच्यामुळे अगदी लहान उंडा आहे तोवरच आपण मैदा थोडासा लावून घ्यायचा आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने अगदी चपातीपेक्षाही पातळ आपण इथे पारी लाटून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण खारे शंकरपाळ्या, म्हणजे खारे शंकरपाळ्या ह्या गोड शंकरपाळीपेक्षा थोड्याशा अशा लांबट असतात, कापणीच्या आकाराच्याच असतात पण लहान साईज आणि अशा उभ्या असतात, म्हणजे आपण चहाबरोबर वगैरे खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अशा कट करून घेऊया. इथं आपण अर्धे किलो मैद्याच्या शंकरपाळ्या बनवत आहे, त्याच्यामुळे एकदम बनवून पण तुम्ही अशा कपडावरती किंवा प्लास्टिकच्या कागदावरती टाकू शकता. चिकटल्या तरी त्या तेलात गेल्यानंतर नंतर सुट्ट्या होतात, पण त्याच्यापेक्षा जर जास्त पीठ असेल तर तुम्ही एक पारी लाटली की लगेचच आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. जास्त वेळ ह्याला ठेवायचं नाही आहे, कारण हळूहळू मैदा हा पातळ होत जातो, त्याच्यामुळे शंकरपाळी आपल्याला लगेच तळून घ्यायची आहे. तर एका साईडला तळायला ठेवायची आणि एका साईडला आपण लाटायला घ्यायची. अशा पद्धतीने केल्या तर अगदी पटापट अशा शंकरपाळ्या तयार होतात. तर आपण ह्या आता ताटामध्ये काढून घेऊया. जास्त प्रमाणात करायच्या असतील तर अशा एकावर एक ठेवून अशा जाड अशा जुळ्या बनवायच्या आणि मग आपण ह्या जुळ्या तेलात सोडायच्या, म्हणजे त्या शंकरपाळ्या वाकड्या वगैरे होत नाहीत आणि उचलायलाही एका टायमिंगला भरपूर अशा पद्धतीनं बघू शकता आपल्या तेलात शंकरपाळ्या सोडता येतात. एक एक सोडण्यापेक्षा अशी ही डायरेक्ट जुळी सोडली तर शंकरपाळ्या जास्त आपल्याला पटापट अशा तेलात सोडता येतात आणि त्या वाकड्या पण होत नाहीत, अगदी सरळ राहतात. त्याच्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. आणि सुरुवातीला तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर मीडियम गॅस करायचा आहे आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये ही शंकरपाळी टाकायची आहे. तर चांगला व्यवस्थित असा कलर येईपर्यंत शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. पांढऱ्या रंगावर अजिबात ठेवायची नाही आहे, नाहीतर ती शंकरपाळी मग ती तेलकट तरी दिसते किंवा ती नरम पडते. अगदी खळखळ आवाज येईपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळायची आहे. बघू शकता पूर्ण शंकरपाळी आपल्या तेलावरती तरंगत आहेत, म्हणजे अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत आणि खरंच ह्या शंकरपाळ्या अजिबात तेलकट होत नाही आहेत. आणि आपण ह्याच्यामध्ये कांद्याचं बी पण घातलेलं आहे. तर कांद्याचं बी घालण्याऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये कसुरी मेथी घातली तरी मेथीच्या छान अशा मसाला शंकरपाळी छान चवीला लागतात. तर तशा पण तुम्ही अर्ध्या करू शकता आणि अशा पण करू शकता. तर अशी ही मसाला शंकरपाळी तुम्ही केल्यानंतर परत परत ही करून खाल एवढी तर गॅरंटी आहे. आणि लहान मुलांना तर खूपच आवडते. शिवाय ही शंकरपाळी तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, प्रवासात कुठेही नेऊ शकता. अगदी महिना 2 महिने अगदी व्यवस्थित राहते, अजिबात नरम पडत नाही आहे. आणि दिवाळीच्या अशाच नवनवीन रेसिपी बऱ्याचशा माझ्या चॅनलवरती आहेत, तर नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सविता ओ फूड कल्चरला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी परत तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.